नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण सायन्स पार्ट मधलं, केमिस्ट्री मधलं एक छोटासा कन्सेप्ट बघणार आहे. त्याचं नाव आहे ते म्हणजे Catalyst. आता Catalyst म्हणजे काय, त्याची मी तुम्हाला आधी डेफिनेशन सांगते. बघा, the substance in whose presence the rate of chemical reaction increase without causing any chemical change. म्हणजे काय, तर एखाद्या रिएक्शनचा जो काही रेट आहे केमिकल रिएक्शन होण्याचा, तो रेट म्हणजे ती रिएक्शन फास्ट होते, पण केवळ आणि केवळ या कॅटलिस्टच्या असण्यामुळे. एक्झाम्पल वरून तुमच्या लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल, वनस्पती ऑइल. आता वनस्पती ऑइल आपण घेतले आणि त्याच्यापासून काय बनवायचे आपल्याला? वनस्पती घी बनवायचे, पण ते तसं बनत नाही. त्यासाठी निकेल नावाचा एक Catalyst वापरायला लागतो. जर तुम्ही वनस्पती ऑइलमध्ये निकेल Catalyst वापरला की त्याचं वनस्पती घी तयार होतं, पण तो केमिकल रिएक्शन मध्ये भाग घेत नाही, पण केवळ त्याच्या असण्यामुळे, Catalyst मुळे वनस्पती घी तयार होतं. यालाच म्हणतात Catalyst. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे इलेक्ट्रिक करंट.